गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात? मस्त मजेमध्ये असतात. रोजचाच प्रश्न आहे आपला, पण विचारलं पाहिजे सगळ्यांना की कोण कसं आहे काय. तर आज ना हर्षू गावी गेली होती आणि ती आज आली आहे. तर आली आहे तर मम्मीने तिच्याकडं भरपूर असं सगळं साहित्य पाठवून दिलं होतं. आणि त्यातलं इकडं हर्षू आल्याबरोबर आराम करते, झोपली. आणि मी काय करते तर मी पहिलं तर आवरून घेतलं सगळं, आंघोळ वगैरे करून घेतली आणि म्हणलं की एकदा आता सगळं स्वच्छ करून ठेवावं. मी इकडं सगळं किचन वगैरे आवरून घेतलं आणि आता म्हणलं की मस्त आधी आधी तर आल्याबरोबर खरं सांगते की आंघोळ पण माझी झाली नव्हती. आणि आल्याबरोबर मम्मीने माझ्यासाठी ना पोळी, जी पुरणपोळी असते ना, ती पाठवली होती गावावरून. तर एवढी सुंदर आणि स्वीट मी इतक्या दिवसानंतर ना खाल्ली, तर खूप छान वाटलं. आणि पुरणपोळीबरोबरच मम्मीने मला खूप जास्त म्हणजे बाकीचं पण सगळं साहित्य पाठवलं, भाजीपाला पाठवला आहे. तर इकडं तुम्ही मला बघू शकता, तर इकडे बघू शकता की इकडं भेंडी आणि टोमॅटो दिलेले आहेत, शेतातले आहेत आमच्या घरच्या रानामधले. आणि इकडं मला बाकीचं पण साहित्य दिले की अशी गावाकडची मस्तपैकी अशी कोथिंबिरी आणि याच्यामध्ये आळूचे जे पानं आहेत ते आहेत. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. इकडे बघू शकता की हे आळूची पानं मस्तपैकी अशी मम्मीने पाठवलेली आहेत मला. तर ह्याच्या मी मस्त अशा आळूच्या वड्या बनवून घेणार आहे. आणि हे झाले आळूचे पानं. तर इकडं आहे गावाकडची मस्त गावरान कोथिंबीर आणि या कोथिंबीरीचा एवढा सुंदर असा सुगंध येतो. इकडे तर टोमॅटो आणि भेंडी आहे. तर इकडं फरसण पण मला पाठवलं होतं, कारण की घरी कधी कधी काही स्वयंपाक बनवला ना बनवला तर खाण्यासाठी. आणि इकडं आमच्या शेतामध्ये मुळासुद्धा लावलेला आहे. तर इकडं मम्मीने मुळासुद्धा पाठवलेला आहे मला, इकडे बघू शकता. आणि भोपळा दिला आहे, अजून बरंच काही काही दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी हे सगळं आता मस्त असं स्वयंपाक करणार आहे. सो जेवायला नक्की या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हर्षू आराम करते आणि आजच मला सुट्टी आहे, तर मी ठरवले की आज बाहेर कुठेतरी जायचं. तर या व्लॉगमध्ये मी कुठं जाणार आहे ते सुद्धा सांगणार आहे, कारण की पुढचं प्लॅनिंग कधी कधी काय होतं की कॅन्सल होतं माझं, त्यामुळे मी जास्त सांगत नाही असं कन्फर्मली की जाईलच म्हणून. पण जर गेले गेलेच तर या व्हिडिओमध्ये नक्की तुम्ही कंटिन्यू करा. तर आज आपण मस्तपैकी ना या वड्या वगैरे बनवूयात, आज किंवा उद्या. पण या वड्या बनवतानाचा मी तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ देईन. आणि गावाकडची भेंडीसुद्धा एवढी कोवळी मस्त मम्मीने पाठवलेली आहे. टोमॅटोसुद्धा शेतातलेच आहेत आपल्या. आणि कोथिंबीरीचा तर सुगंध मस्त. तर चला पटपट आवरून घेते. त्यातली त्यात हर्षूचा अभ्यास ह्या सगळ्या गोष्टी. इकडं हर्षूचा मस्त असा आराम चालला आहे, कारण की ती प्रवासाने खूप कंटाळलेली आहे.
गुड मॉर्निंग. दुपार झाली आहे बाळा. Good morning.
Good morning. झोपू दे ना.
झोप झोप. आणि इकडं हर्षने पूर्ण तिच्या अभ्यासाचं असं नियोजन करून ठेवलेलं आहे. इकडं माझं रील्सचं स्टँड मी उभा केलं आहे. तर इकडं मला रील्स पण बनवायच्या होत्या, पण पॉसिबल नाही झालं याला. तर आज काही ना काही नक्कीच आपण काम करून घेऊयात. तर मम्मीने मला एवढं सगळं पाठवलं तर मला खूप छान वाटतंय, कारण की पुण्यामध्ये एवढी महागाई आहे आणि गावाकडचं ते गावाकडचंच, एवढं छान फळभाज्या पालेभाज्या खायला मिळतात. तर पुण्यात आल्यापासून माझ्या त्या खूप कमी झाल्यात. तर आज मी त्या सांगताना पण मला असं तोंडाला पाणी सुटल्यासारखं होतंय. तर मी नक्की त्या बनवणार आहे आणि बनवताना नक्कीच तुम्हाला दाखवेल, या म्हणजे व्हिडिओ एक बनवेल, त्यामध्ये नक्की पहा. तर चला बघूया आजचं काय प्लॅन होतं आहे त्या. हॅलो, तर आज मी ना ठरवलं आहे की आज मला रील्स बनवायचे, तर त्यामुळे आज मी गेटअप करणार आहे. करणार आहे म्हणजे बऱ्यापैकी मोस्ट ऑफ झालेलाच आहे. तर आज मी असं एकच मिनिट हा, सगळा मोबाईल हलतोय व्हिडिओ बनवताना असो. तर मी आता नॉर्मली अशी तयार झाली आहे. एकच कानातलं घातलं आहे आणि एक अजून घालायचं आहे. तर इकडं रिंग लाईट सेट करून घेतली आहे आणि आता मी छानसे अशा रील्स बनवणार आहे. तर या रील्स आपल्याला पोस्ट होणार आहेत इंस्टाग्रामच्या आय डीवरती, तर तिथे नक्की जावा आणि पहा. तर आज ना हर्षू पण नाही आहे, कोणी फ्रेंड पण नाही आहे, त्याच्यामुळे आज मी माझं मी शूट करणार आहे आणि माझा मीच व्हिडिओ बनवणार आहे. तर आज मला कामावरनं थोडासा वेळ मिळाला आहे, तर आज मी म्हणलं की चला बोर होण्यापेक्षा तर काही ना काही करूया. तर घरी मला काम पण भरपूर होतं. आधी आल्याबरोबर स्वयंपाक बनवून घेतला आणि जेवण करून घेतलं. आता म्हणलं की चला आहे वेळ तर बनवून घ्यावं. तर कसा वाटतोय लुक माझा नक्की कमेंट करा आणि ते बघू नका. <laughs> आणि थोडेसे नाही का सॉंग्स पण सजेस्ट करा की कुठल्या गाण्यावरती तुम्हाला माझी रील पाहायला आवडेल. तर गाणेसुद्धा टाईप करून तुम्ही मला सांगू शकता की या या गाण्यावरती व्हिडिओ बनव म्हणून. सो मी नक्की व्हिडिओ बनवेल. तर चला पहिलं तर आवरून घेते बाकीचं सगळं, कारण की खूप जास्त इकडे बघा सगळं राडा पडला आहे.